नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. आज आपण शब्दशक्ती हा लेसन बघूया. शब्दशक्तीमध्ये अभिधा, व्यंजना, लक्षणा असे शब्दशक्तीचे तीन प्रकार येते. पण कोणतं वाक्य अभिधा घ्यायचं, कोणतं वाक्य व्यंजना घ्यायचं आणि कोणतं वाक्य लक्षणा घ्यायचं, हा सगळा भाग आपण बघूया शब्दशक्ती या लेसनमध्ये. बघा, वाक्य हा शब्द आपल्यासमोर आला. आपण वाक्य कशाला म्हणतो? जेव्हा त्या वाक्यातून आपल्याला पूर्ण अर्थाचा बोध होतो तेव्हा आपण त्याला वाक्य म्हणतो. वाक्यामध्ये भरपूर शब्द असतात. त्या वाक्याचा अर्थ जो आपल्याला अपेक्षित आहे तोच अर्थ मिळतो असे नाही आहे. कदाचित त्या वाक्याचा अर्थ वेगळा राहू शकतो किंवा वाक्यात जे शब्द असतात त्या शब्दाचे आपल्याला जो अर्थ अपेक्षित आहे तोही अर्थ असू शकते किंवा नसू शकते. म्हणजे आपल्याला शब्दशक्तीची अशी एक व्याख्या करता येईल की शब्दाच्या ठाई किंवा शब्दाच्या अंगी वेगवेगळ्या अर्थछटा व्यक्त करण्याची जी एक शब्दाची शक्ती असते तिला म्हटलं जातं शब्दशक्ती. तर बघूया शब्दशक्ती म्हणजे काय. ओके, शब्दाच्या ठाई आपण व्याख्या लिहिली आहे. शब्दाच्या ठाई म्हणजेच शब्दाच्या अंगी, शब्दाच्या ठाई एकापेक्षा जास्त अर्थ व्यक्त करण्याची जी शक्ती असते तिला शब्दशक्ती असे म्हणतात. शब्दाच्या ठाई एकापेक्षा जास्त अर्थ व्यक्त करण्याची जी शक्ती असते तिला शब्दशक्ती असे म्हणतात. शब्दशक्ती ही संकल्पना सादर केलेली आहे किंवा मांडली आहे आनंदवर्धन या लेखकाने. शब्दशक्ती ही जी संकल्पना आहे ती आणलेली आहे आनंदवर्धन या लेखकाने संस्कृत भाषेमध्ये. ओके, तर शब्दशक्तीचे तीन प्रकार. शब्दशक्तीचे तीन प्रकार. तीन प्रकार कोणते? नंबर 1 आहे अभिधा, नंबर 2 आहे व्यंजना आणि नंबर 3 आहे लक्षणा. अभिधा म्हणजे वाच्यार्थ होते, व्यंजना म्हणजे व्यंगार्थ होते आणि लक्षणा म्हणजे लक्षार्थ होते. आता बघा, आपण इथे लिहिलं आहे एक सरळ समाजमान्य अर्थ असणारे वाक्य कशामध्ये येतात? अभिधा. दुसऱ्याला नावे ठेवणे असणारे वाक्य येतात व्यंजनामध्ये आणि हे कसं शक्य आहे असणारे वाक्य येतात लक्षणामध्ये. शब्दाची पहिली शक्ती आहे अभिधा. अभिधा म्हणजे काय? एखादा शब्द उच्चारल्यावर त्याचा जो रूढ व सरळ समाजमान्य अर्थ निघतो त्या वाक्याला नाव आहे अभिधा. एखादा शब्द उच्चारल्यावर त्याचा जो रूढ व सरळ समाजमान्य अर्थ निघतो हा अर्थ व्यक्त करण्याच्या शक्तीला म्हटलं जातं अभिधा आणि अभिधा शब्दशक्तीतून व्यक्त होणाऱ्या अर्थाला म्हटलं जातं वाच्यार्थ. म्हणजे एखादं वाक्य जेव्हा आपल्यासमोर येते आणि वाक्याला जो अर्थ आहे तोच अर्थ सगळ्यांना सारखा कळत असेल असा अर्थ आपल्याला जेव्हा समजतो तेव्हा ते वाक्य येतात अभिधा शब्दशक्तीमध्ये. जसं आपण लिहिलं मी एक साप पाहिला. आता मी एक साप पाहिला या वाक्यामध्ये आपला साप हा शब्द समोर आला. मग साप हा शब्द समोर आल्याला तो एक सरपटणारा प्राणी आहे आणि हाच अर्थ समाजाने मान्य केलेला आहे आणि हाच अर्थ सगळ्यांना सारखा कळत असेल तर असे वाक्य येतात अभिधा शब्दशक्तीमध्ये. ओके, जसं मी एक साप पाहिला म्हणजे मी एक सरपटणारा प्राणी पाहिला. मी ज्ञानेश्वरी वाचली म्हणजे मी ज्ञानेश्वरीने लिहिलेले ग्रंथ वाचले. ससा हा फार चपळ प्राणी आहे, ससा हा फक्त चपळ प्राणी आहे. म्हणजे वाक्याला जेवढा अर्थ आहे तेवढाच अर्थ सगळ्यांना सारखा कळत असेल तर असे वाक्य येतात अभिधा शब्दशक्तीमध्ये. म्हणजे समाजाने मान्य केलेला अर्थ, समाजाने मान्य केलेला अर्थ सगळ्यांना सारखा कळत असेल असे सगळे वाक्य येतात अभिधा शब्दशक्तीमध्ये. मी एक साप पाहिला याचा आन्सर आहे अभिधा शब्दशक्ती. त्यानंतर बाबा जेवण करत आहे हे पण वाक्य अभिधा शब्दशक्ती. ससा हा फार चपळ प्राणी आहे हे पण अभिधा शब्दशक्ती. आणि मी ज्ञानेश्वरी वाचली किंवा मी भालचंद्र नेमाडे वाचले असे वाक्य येतात अभिधा शब्दशक्तीमध्ये. म्हणजे वाक्याला किंवा त्या वाक्यातील शब्दाला जो अर्थ आहे तोच अर्थ सगळ्यांना सारखा कळत असेल तर असे वाक्य आहे अभिधा शब्दशक्ती. म्हणून मी एक साप पाहिला हे वाक्य येतं अभिधा शब्दशक्तीमध्ये. आता व्यंजनाशक्ती. व्यंजनाशक्तीमध्ये दुसऱ्याला नावे ठेवणे असे वाक्य येतात व्यंजनाशक्तीमध्ये. आता इथे आपण एक वाक्य लिहिलं आहे, समाजातील असले साप ठेचलेच पाहिजे. समाजातील असले साप ठेचलेच पाहिजे. आता या वाक्यामध्ये साप या शब्दाचे दोन अर्थ निघतात. जेव्हा एखाद्या कोणत्याही वाक्यामध्ये जेव्हा एका शब्दाचे दोन अर्थ मिळत असेल असे सगळे वाक्य येतात व्यंजना शक्तीमध्ये. आणि न कळतपणे आपण दुसऱ्या नावं ठेवून पण जातो हेही वाक्य येतात व्यंजना शब्दशक्तीमध्ये. मग आता याच्यामध्ये समाजातील असले साप ठेचलेच पाहिजे. आता वाईट व्यक्तीला, समाजातील वाईट व्यक्तीला आपण सापाची उपमा दिली पण ती न कळत पण ठेवली, म्हणजे आपण मुख्य अर्थाला बाधा येत नाही, मुख्य अर्थाला बाधा न येता दुसरा अर्थ व्यक्त करण्याची जी शब्दाची शक्ती असेल तिला म्हटलं जातं व्यंजना शक्ती. आता इथे साप या शब्दाचे दोन अर्थ निघतात. एक आहे विषारी प्राणी, साप म्हणजे होते एक विषारी प्राणी, आणि साप या शब्दाचा आपण इथे दुसरा अर्थ काढला समाजातील वाईट प्रवृत्तीचे लोक.
म्हणजे समाजातील असले साप ठेचलेच पाहिजे. साप या शब्दाचे दोन अर्थ मिळाले, एक विषारी प्राणी आणि दुसरा आहे समाजातील वाईट प्रवृत्तीचे लोक. म्हणजे आपण काही लोकांना सापाची उपमा देऊन टाकलेली आहे. म्हणजे न कळतपणे आपण एखाद्या व्यक्तीला नाव ठेवून जात असेल किंवा एखाद्या वाक्यामध्ये एका शब्दाचे दोन अर्थ मिळत असेल तर असे वाक्य येतात व्यंजना शब्दशक्तीमध्ये. तर समाजातील असले साप ठेचलेच पाहिजे हे वाक्य येतं व्यंजना शक्तीमध्ये. त्यानंतर व्यंजना शक्तीमध्ये मित्राच्या उदयाने मनमानस आनंदित हे वाक्य येतं व्यंजना शक्तीमध्ये. मग काय येतं, कारण मित्र या शब्दाचे दोन अर्थ मिळतात. मित्र म्हणजे होते सूर्य आणि दुसरा अर्थ होते मित्र म्हणजे माझा सखा, माझा दोस्त. म्हणजे या वाक्यामध्ये मित्र या शब्दाचे दोन अर्थ काढल्यामुळे हे वाक्य येतं व्यंजना शब्दशक्तीमध्ये. ओके. त्यानंतर लक्षणा शब्दशक्ती हे कसे शक्य आहे असणारे वाक्य येतात लक्षणा शक्तीमध्ये. लक्षणा शब्दशक्तीमध्ये शब्दाचा अर्थ लक्षात घ्यायचा नसतो, त्याच्या संदर्भाने जो अर्थ तुम्हाला मिळतो तो अर्थ आपण लक्षात घेतो तेव्हा ते वाक्य येते लक्षणा शक्तीमध्ये. म्हणजे लक्षणा शक्तीमध्ये शब्दाचा मूळ अर्थ लक्षात न घेता त्याच्याशी संबंधित असा आपण दुसरा अर्थ घेतो तेव्हा ते वाक्य येतं लक्षणा शब्दशक्तीमध्ये. उदाहरणार्थ बाबा ताटावर बसले. आता इथे बाबा ताटावर बसले हा शब्दाचा अर्थ लक्षात घ्यायचा नसतो. बाबा ताटावर बसले म्हणजे बाबा जेवण करीत आहे. म्हणजे लक्षणा शक्तीमध्ये संदर्भाने त्याच्याशी सुसंगत असा आपण दुसरा अर्थ काढतो तेव्हा ते वाक्य येतात लक्षणा शब्दशक्तीमध्ये. तर बाबा ताटावर बसले, बाबा ताटावर नाही बसले तर बाबा जेवण करत आहे हा त्याचा अर्थ. बाबा ताटावर बसले हे वाक्य येतं लक्षणा शक्तीमध्ये. चल एक कप पिऊन टाक हे वाक्य येतं लक्षणामध्ये. आता चल एक कप पिऊन टाक, आता कप हा शब्दाचा अर्थ आपल्याला घ्यायचा नाही की कप कसा पिऊन टाकणार, तर चल एक कप पिऊन टाक म्हणजे त्या कपातील चहा किंवा दूध घेऊन टाक असं वाक्य येतं लक्षणा शब्दशक्तीमध्ये. आजकाल आम्ही गहू खातो हे वाक्य येतं लक्षणा शब्दशक्तीमध्ये. म्हणजे हे कसं शक्य आहे, आजकाल आम्ही गहू खातो, बाबा ताटावर बसले, चल एक कप पिऊन टाक. इथे शब्दाचा अर्थ लक्षात न घेता त्याच्याशी सुसंगत आपण दुसरा अर्थ जेव्हा घेतो तेव्हा त्याला म्हटलं जातं लक्षणा. ओके. तर लक्षणा शक्तीमध्ये बाबा ताटावर बसले हे वाक्य येतं लक्षणा. समाजाने मान्य केलेला अर्थ म्हणजे अभिधा. न कळतपणे जेव्हा आपण दुसऱ्या नावं ठेवतो ते वाक्य येतं व्यंजना. आणि हे कसं शक्य आहे असणारे वाक्य येतं लक्षणा शक्तीमध्ये. शब्दाचा जो मूळ अर्थ आहे, शब्दाचा मूळ अर्थ जो आहे तो आपल्याला लक्षात घ्यायचा नसतो. शब्दाचा अर्थ आपल्या लक्षात न घेता आपण दुसरा अर्थ जेव्हा काढतो तेव्हा ते वाक्य येतात लक्षणा म्हणजे लक्षार्थ या शब्दशक्तीमध्ये. ओके. तर शब्दशक्तीचे तीन प्रकार, अभिधा, व्यंजना आणि लक्षणा. सरळ समाजमान्य अर्थ म्हणजे अभिधा.
एखादा शब्द उच्चारल्या उच्चारल्या त्या शब्दाचा सगळ्यांना सारखा अर्थ कळत असेल तर असे वाक्य येतात अभिधा शब्दशक्तीमध्ये. आणि अभिधा शक्तीने जे आपल्याला अर्थ कळतात त्याला म्हटलं जातं वाच्यार्थ. तर ओके, अभिधा शब्दशक्तीचे वाक्य कोणते आहे, उदाहरण कोणते आहे? अभिधा शब्दशक्तीमध्ये मी ज्ञानेश्वरी वाचली, मी भालचंद्र नेमाडे वाचले, ससा हा फार चपळ प्राणी आहे, असे साधे सरळ वाक्य येतात अभिधा शब्दशक्तीमध्ये. म्हणजे समाजाने मान्य केलेले अर्थ सगळ्यांना सारखं कळत असेल तसे सगळे वाक्य येतात अभिधा शब्दशक्तीमध्ये. व्यंजना शक्तीमध्ये आपण एका शब्दाचे दोन अर्थ घेतो किंवा न कळतपणे आपण दुसऱ्या नावे ठेवून जातो असे सगळे वाक्य येतात व्यंजना शब्दशक्तीमध्ये. गोरगरिबांच्या रक्त शोषणाऱ्या या जडवा वेळीच नष्ट केल्या पाहिजे हे वाक्य येतं व्यंजना शक्तीमध्ये. समाजातील असले साप ठेचलेच पाहिजे ही वाक्य येतं व्यंजना शक्तीमध्ये. त्यानंतर याच्यामध्ये येते महादेवाच्या मंदिरात आरती चालली होती. या वाक्यामध्ये आरती या शब्दाचे दोन अर्थ मिळतात. आरती म्हणजे आरती नावाची एक मुलगी किंवा आरती म्हणजे एक प्रार्थना. म्हणजे महादेवाच्या मंदिरात आरती चालली होती म्हणजे आरती नावाची एक मुलगी चालली होती आणि आरती म्हणजे होती प्रार्थना. जेव्हा कोणत्याही वाक्यामध्ये जेव्हा एका शब्दाचे दोन अर्थ जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा ते वाक्य येतात व्यंजना शब्द शक्तीमध्ये. आणि लक्षणामध्ये शब्दशः वाक्याचा शब्दशः अर्थ लक्षात न घेता त्याची जी सुसंगत आणि संदर्भाने प्राप्त होणारा अर्थ म्हणजे असते आपला लक्ष्यार्थ. आणि हे कसे शक्य आहे असे सगळे वाक्य येतात लक्षणा आणि त्यातून जो तुम्ही अर्थ काढता ते वाक्य असते लक्ष्यार्थ. म्हणजे आजकाल आम्ही गहू खातो, आजकाल आम्ही गहू खातो, घरावरून हत्ती गेला, सगळा वर्ग हसला, पाणीपतावर 1.25 लाख बांगड्या फुटल्या, चल चला पानावर बसा किंवा चल एक कप पिऊन टाक असे वाक्य येतात कशामध्ये? लक्षणा शक्तीमध्ये. ओके, तर या झाल्या आपल्या शब्दाच्या एकूण तीन शक्ती, अभिधा, व्यंजना आणि लक्षणा. इथे थांबूया.